नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. शे व्हिडिओ हा स्किप न करता बघा. आता शेतकऱ्यांसाठी नवीन तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी नवीन जी आरसुद्धा काढण्यात आलेला आहे. थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आहे ही जमा होणार आहे. यादीसुद्धा आलेली आहे. सरसकट यादी आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. Oriental Insurance Company Limited, United India General Insurance Limited, Universal Sompo General Insurance Limited, Cholamandal M General Insurance Limited आणि Reliance General Insurance Company Limited, S B I General Insurance Limited अशा या नऊ कंपनीमार्फत संदर्भ येथील शासन निर्णयातत्वे राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या संदर्भात आपण आता नेक्स्ट आपण पुढचं टॉपिक बघून घेणार आहोत. राज्य सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यासंदर्भ अन्य मान्य मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard General Insurance Company आणि H D F C Ergo Insurance Company Limited. अशा निर्णयात निर्णयातील आपल्याला या मुद्द्यानुसार कायद्याची कलम चौसष्ट बीनुसार बाधित विमा क्षेत्रासाठी प्राप्त विमा हप्ता, शेतकरी हिस्सा आणि राज्य शासनाने अदा केलेले अग्रणी पीक विमा हप्ता पहिला हप्ता या निधीचा वापर करून विमा कंपनीने प्रतिकूल हवामानामुळे पेरणी लावणी होऊ न शकणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसानीच्या बाबींसाठी नुकसान भरपाई अदा करणे बंधनकारक असल्याच्या नियमाप्रमाणे विमा कंपन्यांना शंभर टक्के शेतकरी हिस्सा देत देणे आवश्यक आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा हप्ता दराप्रमाणे येणारा शेतकरी हिस्सा विमा कंपन्यांना देय असून त्यामध्ये शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात भरलेला विमा हप्ता रक्कम एक प्रमाणे आणि जमा झालेला शेतकरी हिस्सा रुपये आपल्याला या वजा करता आता वजा करता आता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता रक्कम विमा कंपन्यांना देणे आवश्यक आहे. तंत्रुषगाने संचालक विस्तार व प्रशिक्षण कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ आपल्याला सांगितलेला येथे प्रणयत्व केलेल्या विनंती अनुसार आपल्याला अंमलबजावणी करण्या विमा कंपन्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम आपल्याला इतका निधी भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत संदर्भित संबंधित विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी बाब शासनाच्या विचारधानीत होती. सांगण्याचं तात्पर्य इतकंच, कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या शेतकरी हिस्सा विगा वि विमा हप्त्यापोटी रक्कम इतकी रक्कम खालीलप्रमाणे आहे आणि यासाठी मान्यता देण्यात येत आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस विमा.